तर हे बघा, हा व्हिडिओ झाला आहे सकाळीच स्टार्ट. तर सकाळीच मुलांची स्कूल असल्यामुळे सकाळीच उठले, मुलांची झाली आहे तयारी आणि सकाळी सकाळी मुलं स्कूलमध्ये जायला निघाली. तर यांना मसाला भात एवढा आवडतो की ते स्कूलमध्ये जायच्या आधी पिऊन खाऊन जात आहे आणि सोबत आयूला खायचं आहे, पण पिऊ म्हणत आहे तुला उशीर होतो, तू खाऊ नको. त्याच्यामुळे तो रडून मला सांगत आहे की मम्मी मी पण खाऊन जातो, पण त्याची अजूनही तयारी झाली नाही. पिऊ लवकर लवकर तयारी करून खायचं असेल तर खाते, नाहीतर ठेवून देते, अशा प्रकारे करते. आणि सोबत मग मला आता काकडी वगैरे ते कापायचं होतं आणि सोबत हे बघा मी छानसा मसाले भात बनवला आहे कुकरमध्ये, खूप टेस्टी झालेला होता आणि मुलांना फार आवडतो मसाले भात आणि कढी. तर सोबत मी बनवलेली आहे ढेमसाची वगैरे भाजी. तर मिस्टरांसाठी भाजी आणि पोळी केलेली आणि आमच्यासाठी मसाले भात. तर अशा प्रकारे माझ्या सकाळचं रुटीन, म्हणजे मुलांचं करा त्यांना वेगळं, कारण मुलांना ढेमसाची भाजी आवडत नाही, मिस्टरांना खूप आवडते आणि त्यांना भात घेऊन जायचा नसतो. नॉर्मली ते भात नेत नाही, खूप कमी नेतात. एखादी वेळेस तब्येत ठीक नसेल तेव्हा ते म्हणतात की जस्ट लावून दे कुकरमध्ये, नाहीतर ते नॉर्मली पोळ्या आणि भाजीच घेऊन जाणं पसंत करतात, कारण तसंही त्यांनाही म्हणू शकत नाही, पोळ्याने थोडीशी भूक धरून राहते म्हणतात आणि भाताने खूप लवकर भूक लागते. तर त्याच्यामुळे मग ते त्यांच्यासाठी भात बनवला. म्हणजे मी सकाळपासून उठली की माझे हे कामं अशी आपले चक्र सुरू होऊन जातं आणि ते थांबतं तर जवळपास 12-1ला थांबतं, सकाळी 6ला उठलं की. आणि सतत किचनमध्येच माझा अर्धा वेळ चालला जातो, एकाचं झालं की दुसऱ्याचं, दुसऱ्याचं झालं की तिसऱ्याचं, अशा प्रकारे. पियूला जे टिफिनमध्ये न्यायचं असतं ते आयूला न्यायचं नसतं, आयूला जे न्यायचं असतं ते पियूला नाही, त्या दोघांना जे न्यायचं असतं त्याच्या पप्पाला नाही न्यायचं असतं. तर त्याच्यामुळे असं सगळं सुरू होतं. आणि त्याच्यानंतर मग आपला झाला व्हिडिओ. हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. तिकडेसुद्धा सगळं मस्त आहे. आणि मुलं गेली आहे स्कूलमध्ये, तर आता वाजले आहे जवळपास 2 वाजले आहेत आणि मला आता आणायला जायचं आहे मुलांना. तर मी म्हटलं चला कामं वगैरे झाली, थोडीशी लेटलेली होती आणि आता मुलांना आणायला जायचं आहे म्हणून उठलेली आणि मिस्टर मी ड्युटीवर गेलेले आहे. तर आता मुलांना घेऊन येते मी आणि हा ब्लॉग स्टार्ट केला आहे, तर तुम्ही नक्की बघत राहा. आणि चला आता आपण जाऊन मुलं आणल्यावर मग त्या मुलांची मस्ती वगैरे जी आहे ते तर मी दाखवेलच. पण एवढी ऊन वाढलेली आहे की इच्छा होत नाही आहे. इथे रोड सुरू असल्यामुळे येणं जाणं सुरूच असतात लोकांचं आणि दुपार तसं शांतताच असते आमच्याकडे. तर चिमणीसुद्धा एवढं ऊन आहे की आपल्या घरट्यामध्ये येऊन बसलेली आहे आणि जस्ट आता 5 मिनिट आहे म्हणून मी केलेलं आहे. आणि थांब, मी आता तुम्हाला ऊन दाखवते आधी, म्हणजे खरंच इच्छा होत नाही आता बांधबून करून गॉगल वगैरे लावून जावं लागेल, एवढी ऊन आहे दुपारची. इथे चिमणी बघा मस्त आपल्या घरट्यात येऊन बसलेली आहे शांत, कारण ऊन बघा इथपर्यंत आलेली आहे आणि इतकी भयंकर ऊन आहे, अरे बापरे काय सांगू शकत नाही. माझे इथे कपडे वाळत आहेत, खूप ऊन आहे, म्हणजे बाहेर गेले की चटका लागेल एवढी ऊन आहे. तर मी तुम्हाला दाखवते.
इथे आज रांगोळी ठेवली आहे. आमची घडी 5 मिनिटांनी समोर आहे, त्याच्यामुळे आणखी 5 मिनटं झाले. तर चला आता मी जाते. हे आहे की मी पूर्ण सगळं म्हणजे तुम्हाला इथे अंधार अंधार दिसत असेल, पूर्ण काचं वगैरे सगळं लावून ठेवलेलं आहे. इतकं ऊन इथनं येतं आणि इतकं गरम वारा, हे बघा आता सुरू केलेलं, इतका गरम वारा येतो की मला हे लावून ठेवावं लागतं. तर त्याच्यामुळे आता मी बंदच करून देते, कारण खूप ऊन आहे. बंद ठेवले की थोडंसं गार वाटतं आणि पडदा वगैरे लावला की थोडा अंधार होतो, पण म्हणजे गार वाटतं. तर चला मी आता आधी मुलांना आणते, मग हा व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. मी जाऊन मुलांना घेऊन आले आणि घेऊन आल्यानंतर मग मुलांनी हातपाय स्वच्छ धुवून वगैरे टाकले. पण त्यांना मसाला भात बनवले. मी सांगते ना की ती जाताना खाऊन जातात, स्कूलमध्ये टिफिन येतो नेतात आणि आणतात येते. पण आईला आणखी मसाला भातावर खायची इच्छा झाली, ते म्हणजे अंड्याचं ऑमलेट. तर त्यांनी स्वतःच बनवलं आणि स्वतःच खात आहे. आणि पिऊचं झालेलं आहे. तर पिऊ म्हणजे आता स्कूलमधनं आल्यावर थोडीशी रिलॅक्स व्हायला ती बसलेली आहे. आयु TV बघता बघता करत आहे मोबाईल आपलं जेवण. तर हाय, तर आता वाजले आहे जवळपास 5 वाजले आहेत आणि बांधून राहिले की कसं तरी श्वास घुटमळल्यासारखं होतं. थोडीशी काढते. आता आम्हाला जायचं आहे ते म्हणजे दळण आणायला. आता दळायला चाललो. मिस्टर वगैरे ड्युटीवरनं आले आणि आता ते जस्ट स्कूटी घेऊन येतील आणि मग आम्ही दळण घेऊन आता दळायला जाऊ. तर हे बघा सूर्य आहे मावळत, इथे आहे दळण, गहू आहेत काल जे निवडून ठेवले ते. तर आम्ही म्हणजे असं काही थोडं थोडं हे घेत नाही पीठ, एका वेळेस दळण दळून आणतो 10-12 किलो, जेणेकरून ते 15 दिवस होतात आणि 15 दिवसानंतर आणखी तेच काम म्हणजे निवडत जा दळत जा, तर ते परवडतं. थोडं थोडं अन्न परवडत नाही, तर त्याच्यामुळे मग असं आणत आहोत. आणि खूप गरमी आहे, गरमीबरोबर ऊन आहे आणि त्याचबरोबर म्हणजे असं दमट वातावरण आहे आज. तर चला आता मिस्टर आलेले आहेत, गाडी ठेवते आणि मग दळायला जाते. थोडंसं आईच्या वगैरे घराकडे जाते, भेटून येते, खूप दिवस झाले गेले नाही. तर मिस्टर आता पार्किंगमध्ये मधनं स्कूटी घेऊन येत आहे, कारण स्कूटी तिकडे आहे आणि एवढं दळण हातामध्ये घेऊन जाऊन पार्किंगमध्ये जायची हिंमत नाही होत. तर ते म्हटले थांब मी स्कूटी घेऊन येते. तर ते आले आहे स्कूटी घेऊन आणि ते ड्युटीवरनं आले आणि 6 वाजले तरी ऊनच आहे. तर आता आम्ही दोघंही जाऊ, मग आम्ही दळण वगैरे दळून आणू. आणि दळण दळायला आम्ही जनरली आईच्या घराकडे जातो, कारण तिथे एक चक्की आहे नेमलेली जिथे आम्ही नेहमीच दळण दळतो, कारण तिथलं मला पीठही दळलेलं फार आवडतं आणि ते सोबत ते आम्ही असलो की त्यांना माहिती आहे थोडे दूर राहतात म्हणून ते आधी लवकरही दळून देतात आणि छानही दळून ठेवतात. तर त्याच्यामुळे मग आम्ही तिथेच जातो. तर चला आता आपण निघालो आहोत दळण दळायला. आणि खूप काही दूर नाही आहे, म्हणजे आईचं घर आणि माझं घर असं काही खूप दूर नाही आहे, तर जवळपासच आहे. आणि तिकडेच जातो, म्हणजे याच्यासाठी दळण ठेवून देणं होतं आणि थोडा वेळ आईशी भेटूनही येणं होतं. तर अशा प्रकारे आता आम्ही दोघंही जात आहोत आणि हा व्हिडिओ मी गाडीवरनंच घेतलेला आहे. चला आता आपण आलेलो आहोत आईकडे आणि आईकडे आलोत तर आईने जस्ट तो फॅन वगैरे आहे तो फॅन आम्हाला दाखवत आहे. वरती मुलं किरायाने राहतात तर त्यांच्याकडे तो फॅन पडला, पण कोणाला काही झालेलं नाही. तर अशी म्हणून ती सांगत आहे आणि खरंच काही नाही झालं तर खरंच खूप चांगली, म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि चला आता याचबरोबर हे बघा आता वाजले आहे जवळपास 6ला 5 मिनटं कमी आहेत की 7ला, मलाही बरोबर काही कळलं नाही. तर अशा प्रकारे आणि आई आहे पान तोडत. तर घरी पानाचं झाड असल्यामुळे आता उन्हाळा एवढा आहे खूपच, पण मात्र तिला खूप आवडतं. आम्ही दोघंही गेलो की आम्हाला ती पान बनवून देतेच, पानं तोडून आणते ताजे ताजे आणि स्वतःच बनवून देते. तर अशा प्रकारे यांनी चाय वगैरे पिला आणि आता आई पान बनवत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडते लाईक सबस्क्राईबसोबत शेअर करा.